राखी एक अटूट नातं असतं ना, बहिणीच्या आणि भावाच्या प्रेमाचं प्रतीक असतं. माझा भाऊ खूप चांगला होता, पण परमेश्वरा मानतात ना, जो आवडी सर्वांना तोची आवडे देवाला. तू माझ्या माझ्या पाठच्या भावाला घेऊन गेलास आणि मी अभागी, मी अभागी इथेच राहिले रे. पण मी विचार केला, लहानपणी आजी छानपैकी गोष्ट सांगायची. लहानपणीच माझे बाबा गेले तेव्हा तेव्हा आजी मला म्हणायची, जी गेलेले माणसं असतात ना, ते कुठे जात नाही, ते ताऱ्याच्या रूपाने वरती चमकतात, संपूर्ण जगाला लख्ख करून टाकतात. दादा, दादा, तू पण आहेस ना रे या ताऱ्यांमध्ये. तू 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 तो तारा आहेस ना. हे बघ, हे बघ, मी तुझ्याकडे बघून ही राखी बांधली. आवडली ना रे? आवडली ना रे? आवडली ना रे?